नमस्कार मंडळी, तुम्ही बरेच रत्नागिरीचे फोटो पॉईंट बघितला असाल. आता मी एका फोटो पॉईंटला आलो आहे, ते म्हणजे पाच वर्षापूर्वी एक Basera jahaj म्हणजे ते भरकटत आलं होतं आणि ते मिऱ्या पट्ट्याला लागलं होतं. ते Basera jahaj म्हणजे लोकांचा आता तो सीन पॉईंट म्हणजे फोटो काढायचा पॉईंटच झालेला आहे. आता आपण इकडे पांढऱ्या समुद्राच्या नाक्यावर थांबला आहे. तो पांढऱ्या समुद्राचा नाको आहे, तो पांढऱ्या समुद्राचा नाको आहे. एक परटवणे, एक मिर्या, एक झाडगाव आणि एक मुरुवाडा असे जातात. आता या लेफ्ट साईडला इकडनं आपल्या मिऱ्यावर जायचं आहे. त्या मिऱ्यावर जाताना तिकडनं बसेरा जहाजचा रस्ता आहे, जो जहाजाला फोटो काढतो, व्हिडिओ काढतो ना, तो पॉईंट इथे आहे. चला आपण तिकडे जाऊया. त्या साईडला जायचं आहे आपल्याला इकडनं पुढे. ही रेमंड कंपनी आहे, या रेमंड कंपनीच्या इकडनं सरळ आपण पुढे जायचं आहे. थोडा पुढे आलो आहे. हा तोच पॉईंट आहे जो मी काल कुर्ल्या पकडायला गेलो होतो. इथूनच गेलो होतो कुर्ल्या पकडायला आम्ही. हे आहे जहीन चौक. या जहीन चौकच्या इकडनं लेफ्टला जायचं, इकडनं आतमध्ये इथून सरळ पुढे हे इथून आला.
बघा या जहाज बघू शकता तुम्ही. ह्या जहाज मेमध्ये जेव्हा पाणी वाढलं, जेव्हा मेमध्ये पाणी वाढला तेव्हा ह्याचे दोन तुकडे झाले. हे बघा, हे दोन तुकडे दिसत आहेत, ही मध्ये गॅप दिसत आहे आणि तो एक भाग तिकडे गेलो आणि ह्यो एक भाग इकडे आलो.
हेच ते Basera jahaj. जून दोन हजार वीस कोरोना काळामध्ये जेव्हा चक्रीवादळ आलं तेव्हा हे Basera jahaj रत्नागिरी येथील मिरा किनाऱ्यावर लागलं होतं. या जहाजावर तेरा क्रू मेंबरला या रत्नागिरी किनाऱ्यावर उतरवलं होतं. त्यानंतर जहाज कोरोना गेल्यावर नेणार, एक महिन्यानंतर, सहा महिन्यानंतर नेणार असे सांगितले, पण अजूनही जहाज तिथेच राहिले आणि आता हे जहाज स्क्रॅप म्हणजेच भंगारात काढले जाणार आहे.
पाऊस आलो आहे म्हणून इकडे जरा कोपऱ्यात थांबले आहे. लाटा पण बरेच मारतात आहेत. आणि ते जहाज आता माझ्या मते नोव्हेंबर डिसेंबरमध्ये जाणार आहे, म्हणजे पूर्ण स्क्रॅपच होणार आहे. तिकडे सगळे पर्यटक जेवढे फिरायला येतात, म्हणजे आता गुगलला सर्च मारून येतात ते कुठे आहे, काय आहे, आणि तसं फोटो काढायला, व्हिडिओ करायला इथे येतात. त्यासाठी हे फेमस झालेलं होतं हे जहाज. पण ते आता एवढं त्याचं गंजून गंजून वाट लागली आहे की ती आता स्क्रॅप करायला चालू केला नाही त्याला. तुम्हाला दाखवतो स्क्रॅप कसं केलेलं आहे ते, तुकडे दाखवतो बाहेर काढलेले.
हे ते स्क्रॅप केलेलं आहे, बघू शकता. हे जहाजाचं सगळं भंगार काढलेलं आहे बाहेर. निसर्गरम्य असा या सुंदर मिऱ्या या गावामध्ये बघा, झाडामाडांनी एकदम संपन्न असं हे सुंदर असं मिऱ्या गाव आणि त्या मिऱ्या या गावात हे जहाज अडकलं होतं. पर्यटक इथे फोटो काढायला, व्हिडिओ करायला, रील्स शूट करायला पण येतात. जहाजामध्ये डिझेल घेऊन हे जहाज रत्नागिरी जयगड किनारी थांबलं होतं आणि त्यानंतर या जहाजाचे इंजिन बिघडलं. नंतर जहाज चक्रीवादळामध्ये अडकून भरकटत मिऱ्या किनाऱ्यावर लागलं. दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस पर्यंत हे जहाज समुद्रात राहून राहून शेवटी गंजून गेलं आणि त्यामुळे या जहाजाचे दोन तुकडे झाले. तुम्ही बघू शकता, बघा कसे दोन तुकडे वेगवेगळे झालेले आहेत.
तर माका सांगा, तुम्ही या कधी पॉईंटला आला आहे काय? आला असाल तर एक कमेंट नक्की टाका आणि माका सांगा कोण आलाय कोण नाही. आणि ज्यासनी कोणानी यायचं असाल त्यासनी अजून पण काय कळला नसाल तर माका फोन लावा, मी तुम्हासनी सांगेन कसं जायचं तर इकडे. पण एक दिवस नक्की भेट द्या. पण नोव्हेंबरपर्यंत किंवा डिसेंबरपर्यंत तरी हे जहाज स्क्रॅप होऊन निघून जाणार आहे.
तर कसा वाटला तुम्हाला बसेरा जहाजचा व्हिडिओ? नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.